इंदिरा गांधी गोसीखुर्द प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरल्याची घोषणा पंतप्रधानांनी समृद्धी महामार्गाच्या उद्घाटन प्रसंगी केली होती. परंतु या प्रकल्पाच्या बाबतीतील कित्येक बाबींवर अद्यापही तोडगा सरकारकडून काढला गेलेला नाही. कालव्यातून पाण्याचं सिंचन तांत्रिक बाबींमुळे होत नसल्याचं निदर्शनास आलंय. प्रकल्पाच्या बॅकवॉटरमुळे सकल भागात पाणी भरणं, शेतीतील रस्ते पाण्याखाली जाणं, शेतकऱ्यांना त्यापासून होणाऱ्या विविध अडचणी असताना त्यात आणखी काही गोसीखुर्द प्रकल्प प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे अडचणीत वाढ झाली. शेतकऱ्यांना प्रकल्पाच्या पाण्यातून सिंचन करता यावे यासाठी मोठ्या प्रमाणावर कालवे खोदण्यात आले. त्यापासून प्रत्यक्षात शेतात पाणी पोहोचवण्यासाठी लहान नाल्या, पाटचाऱ्या खोदण्यात आल्या होत्या. त्यावर शासनाच्या तिजोरीतील पैसा खर्च करण्यात आलाय. परंतु शेतकऱ्यांना त्यातून कधीच सिंचनाला पाणी न मिळाल्यानं त्यांनी या नाल्या, पाटचाऱ्या तोडून सपाट केलेल्या आहेत. मोठ्या कालव्याच्या तसेच लघु कालव्याच्या पाळी पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यात जमायत. कुठे पावसानं तुटल्यात तर कुठे शेतकऱ्यांनी पाईप एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे नेताना तोडल्यानं उद्ध्वस्त झाल्यात. शेतकऱ्यांना पावसाळ्यात शेतीमध्ये साधे पायी चालणं सुद्धा अशक्यप्राय होऊन बसतं. तिथं ट्रॅक्टर, बैलगाड्या जाणं अशक्यप्राय होऊन बसतं. प्रकल्प प्रशासनाकडून पाळीवरील खड्ड्यांमध्ये माती भरून थातुरमातुर डागडुजीचा बनाव केला जातो. कालव्यातून पाण्याचे सिंचन काही तांत्रिक बाबींमुळे होत नसल्यानं मोठे कालवे झाडा झुडपांनी बुजून गेले तर पाटचाऱ्या शेतकऱ्यांनी तोडले. पाटचाऱ्या तोडणाऱ्या शेतकऱ्यांवर गोसीखुर्द प्रकल्पाच्याच प्रशासनानं कायम दुर्लक्ष असून त्यांच्या चुकीमुळं शेतकऱ्यांमध्ये धुऱ्या बांधचे वाद निर्माण होत आहेत. प्रकल्प लाभक्षेत्रात शिवारात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लघु कालव्यांची मोडतोड करून कालव्याची जागा शेतात मिळवून घेतली. या संदर्भात वेलतूर कार्यालयात संपर्क साधला असता कायद्याचा पाढा वाचत प्रशासनानं समस्येकडे दुर्लक्ष केलंय. शेतकरी आधीच विविध समस्यांनी चिंताग्रस्त आहे, त्यात प्रकल्प प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे अधिक वाढ झाली आहे. या समस्येकडे उमरेड मतदारसंघाचं नाव नवनिर्वाचित आमदार संजय मेश्राम यांनी लक्ष घालण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.